गेल्या अनेक वर्षांपासून राजगुरुनगरमधील सर्व नागरिकांचा विश्वास जिंकणारी गॅस एजन्सी म्हणजे सीके लुणावत गॅस एजन्सी आता आणखीन जोमाने आपल्या सेवेत. नवीन गॅस कनेक्शनसाठी फक्त अर्ज करा आणि मिळवा काही मिनिटात आपला गॅस. गॅस बुक केल्यावर आता आमच्याकडे येण्याची गरज नाही. आपला गॅस अगदी काही मिनिटात आपल्या घरी होणार घरपोच. संपर्क: CK Lunawat gas agency, Devkrupa society, Wada road, Rajgurunagar. Mobile number 9274144545.
का करताय याची माहिती द्या.
आजचं हे आंदोलन आहे महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटना संघटना पूर्ण राज्यभर करत आहे आणि जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयासमोर पूर्ण राज्यात होत आहे हे आंदोलन. हे आंदोलन सर, आम्ही जवळजवळ 10-12 वर्षांपासूनच्या आमच्या काही अगदी माफक मागण्या आहेत आणि त्या मागण्यांसाठी करतोय की कृषी सेवक जे पद आहे ते रद्द करून कृषी सहाय्यक असावं, कारण आमच्याकडे MSc, BSc agri झालेली नवीन मुलं आहेत आणि समान काम समान दाम याप्रमाणे त्यांना वेतन मिळावं. दुसरी महत्त्वाची मागणी की सगळं डिजिटल युग आहे आणि लॅपटॉपसारखी अतिशय महत्त्वाची गोष्ट ज्याच्यावरती आम्ही आता सध्या ऑफिसमध्ये किंवा बाहेरून काम करून घेतो, जे आपल्याला सगळ्या शेतकऱ्यांना सुद्धा पेपरलेस काम करून घ्यायचं आहे. आणि डिजिटल युगामध्ये जेव्हा सगळं काही आपल्याला सॉफ्ट कॉपीमध्ये हवं असतं तेव्हा लॅपटॉप आम्हाला मिळत नाही. ज्या ज्या वेळेस क्षेत्रीय स्तरावरती ग्रामसेवक, तलाठी आणि कृषी सहाय्यक तिघंही काम करत असतात, परंतु लॅपटॉप, प्रिंटर यासारख्या मागण्या त्यांना पुरवल्या जातात, त्यांना मदतनीस असतो ज्या आणि आमच्याकडे मदतनीसही नसतो. विशेष म्हणजे ग्रामसेवकांचं आणि तलाठ्यांकडे एक किंवा दोन गावं असतात, त्यावेळेस कृषी सहाय्यकांकडे 6 ते 7 गावं असतात. त्यामुळे आमचं आकृतीबंधामध्येही आम्ही तलाठीनिहाय सजे
आपण स्पष्ट असं म्हणताय का की ग्रामसेवक किंवा तलाठी यांच्याप्रमाणे आपल्या पदाला मान दिला जात नाही?
येस, हो सर. आणि सहाय्यक कृषी अधिकारी पदनाम हे आमची गेल्या म्हणजे 2014पासूनची मागणी आहे आणि त्यावेळेस ते तत्कालीन कृषी मंत्री यांनीही ते मान्य केली होती. आणि आता महसूल आणि ग्रामविकास या दोन्ही तलाठी आणि ग्रामसेवक यांचंही पदनाम बदललं आहे. आम्हाला असं वाटतं की ज्यावेळेस क्षेत्रीय स्तरावर आम्ही काम करत असतो त्यावेळेस आम्हाला मिळणारी वागणूक ही सापत्निक नसावी शासनाची, ती बरोबर दिली जावी. आणि त्याच्यामुळे हे जे आंदोलन आहे की आमच्या वर्षानुवर्षाच्या मागण्या आम्ही शासनापुढे मांडतो आणि त्यावेळेसच बरोबर असं होतं की आम्हाला आश्वासन दिलं जातं. निश्चित आम्ही शेतकऱ्यांची मुलं आहोत, शेतकऱ्यांसाठीच काम करतोय. खरीप सीझन अत्यंत महत्त्वाचा आहे आणि खरीपमध्ये आत्ता शेतकऱ्यांना ज्यावेळेस कृषी विभागाची गरज आहे त्यावेळेस कृषी विभागाच्या कर्मचाऱ्यांनाही तुम्ही आम्हाला जर शस्त्रसामुग्री दिली नाही तर आम्ही लढणार कसं? त्याच्यामुळे आमच्या अतिशय माफक ज्या मागण्या आहेत त्या मागण्या मान्य कराव्यात अशी शासनाकडे आमची विनंती आहे. शेतकऱ्यांचा विचार करावा आणि खरीपच्या तोंडावर हे संप आमचं हे करावं.
आपण काय म्हणाला, हा संप आपण किती दिवसांसाठी करताय, धरणं आंदोलन किती दिवसांसाठी करताय, याच्यानंतरची आपली काय कारवाई असेल, नेमकं काय करणार आहात?
आजचं धरणं आंदोलन हे एक दिवसीय आहे. काही तांत्रिक अडचणीमुळे आमचं धरणं आंदोलन हे जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालय पुणे, परंतु त्या ठिकाणी जागेची उपलब्धता नसल्यामुळे आम्हाला उपयोगामध्ये आम्ही आंदोलन करतोय आणि त्या ठिकाणी त्या उपविभागाचे 4 तालुके असणार आहेत, तसेच बारामतीलाही 4 तालुके असणार आहेत. आमच्या आंदोलनाचं जर सांगायला झालं तर गेल्या 10-15 वर्षापासूनच्या ज्या काही मागण्या आहेत आमच्या, त्या प्रलंबित मागण्याबाबत फक्त सकारात्मकता दर्शवली जाते. तुमचं सगळं आम्ही शासन सकारात्मक आहे, प्रशासन सकारात्मक आहे, परंतु त्यातली कुठलीही मागणी आतापर्यंत पूर्ण झालेली नाही. त्यामुळे आत्ता परिस्थिती अशी आहे की कृषी सहाय्यकामध्ये याच्या बाबतीत प्रचंड असा रोष.
गेल्या 10 वर्षात 3 सरकारे झाली, तीनही सरकारांनी आपल्या तोंडाला पाणीच पुसली का?
तसं म्हटलं तरी वावगं राहणार नाही. प्रत्येक वेळी शासन सकारात्मक आहे, प्रशासन सकारात्मक आहे, परंतु आमच्या मागण्या मान्य होत नाही. त्याच्यामुळं आता खूप मोठा रोष कृषी सहाय्यकांमध्ये त्याच्यामुळे तयार झालेला आहे आणि यावेळेचं आंदोलन त्याच्यामुळे जोपर्यंत मागण्या मंजूर होणार नाही तोपर्यंत आंदोलन हे कुठल्याही परिस्थितीत मागे घेतलं जाणार नाही. 10-15 वर्षापासून जवळपास 2014 सालीच आमची पहिली मागणी जी नाव बदलायची होती त्यावेळेसही मंजूर झाली होती. त्या गोष्टीला आज 13-14 वर्ष होत आले, परंतु ती प्रत्यक्षात आलेली नाही. डिजिटल युग झाले, लॅपटॉप नाही आहे, मदतनीस नाही आहे.
म्हणजे आपण असं म्हणताय का मागण्या मान्य होतात पण त्या खाली येत नाहीत?
मागण्या आमच्यापर्यंत मान्य झालेलं फक्त सकारात्मकता दर्शवली जाते, मागण्या प्रत्यक्षात येत नाहीये. त्याच्यामुळं हा रोष आहे सगळा. सुर अडचणी आहेत, पदं कमी आहेत, जॉईनिंगपासून कृषी सहाय्यक आणि रिटायरमेंटला कृषी सहाय्यक आहेत, कुंठित अवस्था आलेली आहे, प्रमोशनच्या संधी कमी आहेत, त्याच्यामुळं सगळा याच्यामध्ये रोष आलेला आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये हे आंदोलन मागं घेतलं जाणार नाही आहे. प्रशासन जरी आता आमच्याकडे चुकीच्या पद्धतीने आणि खरीपाच्या वेळी तुम्ही हे आंदोलन करताय, शेतकऱ्यांची बाजू घेत नाही, आजपर्यंत प्रशासनाने आमची बाजू घेतलेली नाही, आमचं ऐकलेलंच नाही. त्याच्यामुळे आम्ही खरीप हंगामा आमच्यावरती वेळ आणलेली आहे प्रशासनाने की ह्या पद्धतीने आंदोलन आम्हाला करावं लागतंय. निश्चित आम्ही शेतकऱ्यांची मुलं आहोत, शेतकऱ्यांची मुलं आहोत, शेतकऱ्यांचे निश्चित विचार करत आहोत. प्रशासनाने आमचा विचार करावा आणि आमच्या मागण्याबाबत लवकरात लवकर निर्णय व्हावा अशी अपेक्षा. धन्यवाद.
महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेचा, महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेचा. कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही?
कोण म्हणतं देत नाही? हमारी युनियन, हमारी युनियन. आकृती बंद मंजूर, आकृती बंद मंजूर. कृषी सहाय्यक कृषी पर्यवेक्षक पदे सहाय्यक संघटनेचा, महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेचा. हमारी युनियन, हमारी युनियन, हम सब एक है, हम सब एक है. कोण म्हणता देत नाही? कोण म्हणता देत नाही? हमारी युनियन, हमारी युनियन. महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेचा, महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेचा.
महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेचा, महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेचा. हमारी युनियन, हमारी युनियन, हम सब एक है, हम सब एक है. कोण म्हणजे देत नाही, कोण म्हणजे देत नाही. आकृती बंद मंजूर, आकृती बंद मंजूर. कृषी पर्यवेक्षकाची पदे, कृषी पर्यवेक्षकाची पदे निविष्ठा वाटप प्रणालीमध्ये, निविष्ठा वाटप प्रणालीमध्ये.
खेड तालुक्यातील गेल्या चार पिढ्यांहून अधिक चालत आलेली सर्वात जुनी पेढी, विश्वासीच परंपरा, सोने, चांदी, हिरे, मोती, दागिने, नवग्रह खडे मिळण्याचे एकमेव ठिकाण वाबगावकर लक्ष्मी ज्वेलर्स. प्रोप्रा परेश माऊलीशेठ वाबगावकर, बाजारपेठ वेशी शेजारी, राजगुरुनगर. 9850919999.